नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. शहर वाहतूक जालना उपप्रादेशिक परिवहन विभाग आरटीओ जालना यांची संयुक्त कार्यवाही. एकूण अठ्ठेचाळीस रिक्षा विरुद्ध तीन लाख पंधरा हजार सातशे पन्नास रुपयांची ई चलनाद्वारे दंडात्मक कार्यवाही. दिनांक अठरा एक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जालना शहरात विविध ठिकाणी आरटीओ शहर वाहतूक शाखा, जिल्हा वाहतूक कदीम जालना, सदर बाजार जालना यांच्या वतीनं जिल्हाधिकारी व अंमलदार यांनी शहरामध्ये विना परमिट प्रवासी नेणाऱ्या रिक्षांवर, विना नंबर तसेच इतर जिल्हा पासिंग या रिक्षांवर मोटार वाहन कायद्यान्वये कारवाई करण्याकरता विशेष मोहीम राबवली असता एकूण अठ्ठेचाळीस रिक्षांची तपासणी केली. त्यांच्यावर ई चलनद्वारे चलन केले असून एकूण दंड तीन लाख पंधरा हजार सातशे पन्नास एवढा आकारण्यात आलेला आहे. तसेच यापुढेही सदरची कार्यवाही विशेष मोहीम राबवून करण्यात येणार आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी जालना, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, जालना आरटीओ कार्यालयाचे चंदमोहन चिंतल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शहर वाहतूक शाखा पी व्ही इंगळे व आरटीओ विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखा पोलीस ठाणे कदीम जालना, सदर बाजार जिल्हा वाहतूक शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी विशेष मोहिमेमध्ये भाग घेऊन रिक्षावरती कारवाई केली आहे.
माननीय पोलीस अधीक्षक बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक नोपानी सर यांच्या निर्देशानुसार एक आपण ड्राईव्ह घेतलेला होता. या ड्राईव्हमध्ये शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे साहेब, त्यांचे सहकारी पी एस I Shelke, कदीम जालनाचे पी I Maske आणि कदीम जालनाची टीम, शहर वाहतूक शाखेची टीम आणि सदर बाजारची टीम, या टीमने आपण आज शहरामध्ये मोहीम राबवली. त्यामध्ये शहरामध्ये ज्या रिक्षा फिरत आहेत त्यामध्ये बऱ्याचशा स्क्रॅप झालेल्या रिक्षा होत्या, त्यानंतर परमिट संपलेल्या रिक्षा होत्या, ज्यांना शहरामध्ये वाहन चालवण्याचा परवाना नाही अशाही रिक्षा ऑपरेट करत होत्या. तर या सगळ्या आयडेंटिफाय करण्याकरता आमची ही ॲज अ टीम आपण स्थापन केलेली होती आणि त्याबरोबर आर टी ओची पण मदत केली घेतलेली होती. आज सकाळपासून आपण शहरामध्ये ही मोहीम राबवली. यामध्ये आम्हाला जवळपास सत्तेचाळीस रिक्षा नियमभंग करताना आढळून आल्या. त्या आम्ही पहिल्यांदा लावलेल्या आहेत, तिथं पोलीस स्टेशनच्या ट्रॅफिक ऑफिसच्या आवारामध्ये लावलेल्या आहेत. आणि यामध्ये ज्या रिक्षांवर काही त्यांनी जुजबी नियमभंग केलेला आहे त्यांच्यावर कारवाई करून दंड आकारून त्यांना सोडण्यात आलेला आहे. परंतु ज्या अगदी रस्त्यावर चालवण्याच्या लायकीच्याच नाहीत, स्क्रॅप आहेत, ज्यांना परवाना नाही आहे, अशा स्क्रॅप करता आम्ही इथे ठेवलेल्या आहेत. त्यांचं स्क्रॅप यथावकाश केलं जाणार आहे.
या संपूर्ण कारवाई दरम्यान आपण साधारणपणे सत्तेचाळीस रिक्षांवर कारवाई केलेली आहे आणि या कारवाई दरम्यान दरम्यान साडेतीन लाखांचा दंड या वाहनांवर आकारण्यात आलेला आहे. अशा प्रकारची ही एक खूप चांगली कारवाई आज शहर वाहतूक शाखेने केलेली आहे.
पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.